या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
आमनेर येथील तीन वर्षापूर्वी झालेलं तौक्ते वादळ, त्यांचं अनुदान अजूनही लोकांना मिळालं नाही.
ते घर उडून गेलं, आम्हाला एक रुपये नाही भेटला.
काहीच नाही भेटलं.
काहीच नाही.
घर उडलं, टिना उडल्या, तरी आज साऱ्या लोकांना भेटलं, पण आम्हाला काही नाही भेटलं.
जेव्हा निवडणूक येते ना, तेव्हा आम्ही तुमच्यासाठी काही करू असं म्हणतात, पण कोणी काही करत नाही. प्रश्न अधिकारी हे वर्ग सत्तेवाल्यांच्या नियमाप्रमाणे चालतात. सर्वात जास्त भ्रष्टाचार होत असेल तर अधिकाऱ्याच्या ऑफिसमध्ये होतो.
आज वरुड तहसील कार्यालयासमोर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे विविध प्रश्नासाठी मनसे कार्यकर्त्यासह महाराष्ट्र नवनिर्माण शेतकरी सेना जिल्हाध्यक्ष राम दुर्गे यांच्या नेतृत्वात ढोल बजाव आंदोलन केले.
आम्ही तहसीलदार साहेबांच्या गेटवर सुद्धा आलो तरी त्यांच्या कानामध्ये अजून आमचा ढोल बजावचा नारा गेला नाही. आम्हाला तर असं वाटतं की प्रत्येक त्यांच्या कॅबिनमध्ये जाऊन एसीच्या हवेमध्ये बसून ढोल ताशे वाजवावे. कृपया करून तहसीलदार साहेबांना आमच्या काही वेदना आहे त्या समजून घ्याव्या आणि प्रशासनासमोर आणि शासनासमोर मांडाव्या.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईल सर्व कंपन्यांचे लेटेस्ट मोबाईल मिळवा आता डिजिटल मोबाईलमध्ये. यांचा पत्ता आहे अप्रोच रोड, वरुड.
प्रशासनाला जागा करण्याकरता आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने ढोलबजा आंदोलनाचा पवित्रा आज घेतलेला आहे. आपल्यासोबत रामभाऊ दुर्गे, काय सांगू शकाल?
मनसेकडून शेतकरी बांधवासाठी या आंदोलन आहे. बाकी त्यांना सांगू, बोलून घ्या.
अण्णाभाऊ, काय सांगू शकाल?
गेल्या दोन वर्षापासून सतत आम्ही शासनाला आणि प्रशासनाला, शेतकरी असो, शेतमजूर असो, विद्यार्थी असो, यांच्या ज्या काही प्रशासनाच्या लेवलवर ज्या काही रास्त मागण्या आहे त्या घेऊन अनेक वेळा आम्ही तहसीलदार साहेबांना, कलेक्टर साहेबांना निवेदनं दिलेले आहे. प्रामुख्यानं सांगायचं झाल्यास आमनेर येथील तीन वर्षापूर्वी झालेलं तौक्ते वादळ, त्यांचं अनुदान अजूनही लोकांना मिळालं नाही. त्याकरिता आम्ही गेले सात दिवस आमरण उपोषणाला सुद्धा बसलो होतो, त्यानंतर पुनश्च आमरण उपोषण करण्यात आलं. असे अनेक मुद्दे, पंचवीस मुद्दे घेऊन आज आम्ही प्रशासनासोबत लढा देण्याकरता आज इथे आलेलो आहोत. प्रशासनाचे कान बहिरे झालेले आहे, त्यांची कान उघडणी करण्याकरता आजचं हे खरं ढोल बजाव आंदोलन या ठिकाणी घेतलेलं आहे. अशा एकंदर प्रशासनाच्या आणि शासनाच्या विरोधात पंचवीस मागण्या आहे आमच्या. मागण्या म्हणजे सर्वात प्रथम सर्व सर्वात अतिमहत्त्वाची मागणी म्हणजे वरुड जिल्हा झाला पाहिजे. कारण वरुडचं जर क्षेत्र जर बघितलं तर इथून प्रत्येक जिल्हा हा शंभर किलोमीटरच्या रेंजवर येतो आहे आणि या भागामध्ये जिल्हा होता होता सोबतच जर लोणीसारखं आणि शेगावसारखं त्यात जर सोबतच त्याला जर दोन तालुके जर अटॅच केलं तर खरोखर या महाराष्ट्रातला वैभवशाली हा जिल्हा होऊ शकतो. कारण या भागामध्ये आदिवासी बांधव मोठ्या संख्येनं शेगावच्या बाजूला राहतात. लोणीपासनं जर आपण परसोडा हे गाव जर बघितलं तर त्यांना येण्याकरता संपूर्ण दिवस तहसीलमध्ये येण्या येण्याकरताच चालला जातो. म्हणून या शेतकऱ्यांनी सर्वसामान्याच्या मागण्या त्वरित निकाली काढण्याकरता आम्ही जे म्हणतो की वरुड जिल्हा झाला पाहिजे, ही एक प्रामुख्याने मागणी घेऊन या ठिकाणी आलेलो आहोत. आमनेर येथील तौक्ते वादळ यांचं वंचित लोकांना अनुदान देण्याकरिता प्रशासनाला आम्ही बाध्य केल्या, एक वर्षापासून करताय, परंतु अजूनही प्रशासनाचे डोळे उघडले नाही. अशा पंचवीस एकंदर मागण्या. तसेच आमचे धनवडीचे बांधव आहे, त्यांच्या काही शेतामध्ये जा जाण्याकरता रोड नाही त्यांना. वर्धा ड्रायव्हर्सच्या माध्यमातून जो प्रकल्प झाला त्यांच्या बाजूला अजूनही जे पाणी वाहत आहे ते संपूर्ण शेतकऱ्यांच्या शेतात पाणी येतं आणि त्यामुळे त्यांच्या शेत्या गेल्या दोन चार वर्षापासून पडीत राहण्याच्या परिस्थितीमध्ये असतानासुद्धा प्रशासन त्याकडे लक्ष देत नाही. अशा अनेक संख्येच्या बा ज्या पंचवीस मागण्या आहे या प्रशासनासमोर आम्ही मांडणार आहे आणि त्यांना फक्त आता आम्ही पाच ते दहा मिनिटाचा अवधी देणार आहे. या पाच ते दहा मिनिटामध्ये त्यांनी जर आमच्या मागण्या समजून घेऊन त्या जर निकाली काढण्याचा जर प्रयत्न केला नाही तर आम्ही संपूर्ण ढोल ताशासह तहसीलदार साहेबाच्या कॅबिनमध्ये ढोल ताशासह जाऊ आणि दिवसभर तिथं आंदोलन करू असा खणखणीत इशारा देतो. आणि आठ दिवसानंतर पुनश्च ही आमची एक प्राथमिक आंदोलन आहे आणि आठ दिवसानंतर याहीपेक्षा भयावह आंदोलन की प्रशासनाला आम्ही कुठल्याही पद्धतीचं काम करू देणार नाही, सळो की उळो उत्तर आम्ही त्यांना देऊ अशा पद्धतीचा इशारा या ठिकाणी देतो.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा
विजय असो.
नेमकं तुमची काय मागणी आहे?
ते घर उडून गेलं, आम्हाला एक रुपये नाही भेटला, काहीच नाही.
काहीच नाही भेटलं का?
तर गेल्या काय तेव्हा तीन वर्षापूर्वी आमच्याकडे खूप तौक्ते वादळ झालं. काहींना काय एका एका घरी ते दीड दीड लाख रुपया समजा तीन तीन चार चार जणांना मिळून मिळाला आणि बाकीच्यांना काहीच नाही मिळालं. ज्याचं नुकसान झालं नाही त्यांना मिळाले, पण नुकसान असून सुद्धा मिळालं नाही आहे.
आमचं घर उडलं, टिना उडल्या, तरी आज साऱ्या लोकायला भेटलं पण आम्हाला काही नाही भेटलं. आमच्या भीती पडल्या.
कोण्या कोण्या गावच्या आहे तुम्ही?
आम्ही अमनेरचं हे सून नाही माई वच वच्छेला माणिकराव अंतरकर.
तुमचं नाव काय?
आपल्यासोबत या मनसेच्या आंदोलनामध्ये ताराबाई बारसकर सुद्धा आल्यात, काय सांगू शकाल तुम्ही?
या विदर्भाला वर कर जरा. या विदर्भाला कॅलिफोर्निया म्हटल्या जाते. या कॅलिफोर्नियामध्ये शेतकरी जास्तीत जास्त अन्न पिकवतो. पक्ष आजपर्यंत कुठलाही आला पण शेतकऱ्याला न्याय मिळाला नाही. जोशींनी किती कष्ट उचलले, पंजाबराव देशमुखांनी किती कष्ट उचलले, पण आजचे हे नेते शेतकऱ्यासाठी काही देऊ शकत नाही, आम्हाला हे नक्की जाणवते. अनेक महिलांचे प्रश्न आहे. लाडली बहीण निघाली, सिलेंडर दिले, हे असं भीक देण्यापेक्षा त्यांना खरोखरच हक्काचं जर दिलं तर ही परिस्थिती निर्माण होणार नाही. यासाठी आजच्या आंदोलनाला आमच्या कार्यकर्त्यांनी जो निर्णय घेतला यासाठी मी रामदुर्गे यांना पाठिंबा देत आहे आणि खरोखरच जनतेला न्याय मिळाला पाहिजे. न्याय हा गोरगरिबाला आजपर्यंतही मिळालेला नाही, त्यासाठी जनतेने रस्त्यावर आल्याशिवाय पर्याय नाही. जनता जोपर्यंत रस्त्यावर येणार नाही तोपर्यंत न्याय मिळणार नाही. महिलांचे प्रश्न, सिलेंडर दिला किंवा तुम्ही काही जरी महिलांना दिले, लाडली बहीण मधात ही बंद झाली, कोण पाहणार? रॉकेल मिळत होतं तेही मिळत नव्हतं, उद्या अन्नही मिळणार नाही. शेतकऱ्यांनी अन्न कसं पिकवायचं? परिस्थिती किती बिकट निर्माण झालेली आहे. या परिस्थितीची सामना करणं म्हणजे नेते सामना करू शकत नाही. नेते जेव्हा उभे राहतात ना तेव्हा फक्त आपली मालमत्ता जमा करतात आणि आपला नातू, आपली पोरगी, आपला पोरगा निवडून कसा येईल. जे कार्यकर्ते आहे, जे तळागाळातील कार्यकर्ते आहे त्यांना निवडून देण्यास जनतेने अशा लोकांना पाठिंबा द्यावा का जो कोणी काही करत असेल त्यांनाच निवडून द्यावं, अशी माझी नम्र विनंती आहे, जनतेला नम्र विनंती आहे. राहिला अधिकाऱ्यांचा प्रश्न, खूप जो तो म्हणतो आम्ही देतो, सगळं काही देतो, लाडली बहीण आहे, लाडला भाऊ आहे, लाडला बहीण नाही, लाडली बहीण नाही. ज्या वेळेला हे परिस्थिती निर्माण झाली, बहीण भावामध्ये तर सरकारनेच झगडे लावले. खरं जर म्हटलं तर सरकार देऊ शकत नाही हे नक्की, जनतेला हेही कळत नाही. जेव्हा निवडणूक येते ना तेव्हा आम्ही तुमच्यासाठी काही करू असं म्हणतात, पण कोणी काही करत नाही. फक्त माझ्यापासून तर माझ्या नातापर्यंत कसं निवडून येईल. खरं तर या देशातील काय केलं पाहिजे की यांची मालमत्ताचं राष्ट्रीयकरण केलं पाहिजे. यासाठी मी यांच्या मा
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा,
असो. महाराष्ट्र निर्माण सेनेचा खरोखर विजय असो आणि आमच्या उमेदवाराला तुम्ही निवडून द्यायचं, असा उमेदवार तुम्ही निवडून द्या का त्या उमेदवाराच्या पाठीशी मी केव्हाही उभी राहील. राहिला अधिकाऱ्यांचा प्रश्न, अधिकारी हे वर्ग स- सत्तेवाल्यांच्या अ, सत्तेवाल्यांच्या नियमाप्रमाणे चालतात. ऑफिसमध्ये काय होतं हे लोकांना काही माहीत नसतं. रोजंदारीवरले लोक काही कामं करतात काय, त्यांची मर्जी, ते वाटेल तसं काम करेल, पण अ, नोकऱ्या देत नाही, जागा भरत नाही. ही सरकारची चूक नाही, सरकारची चूक आहे. अधिकारी कसे काम करतील हे जनतेला सुद्धा माहीत नसते. सर्वात जास्त भ्रष्टाचार होत असेल तर अधिकाऱ्याच्या ऑफिसमध्ये होतो.
आपल्यासोबत अ, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने शेतकऱ्यांच्या समस्या असो किंवा नागरिकांच्या समस्या असो, याकरता आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने तहसीलदार साहेबांना प्रशासनाला जागा करण्याकरता आज त्यांनी ढ- ढोलबाजा आंदोलन घेतलेलं आहे आणि या आंदोलनात त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्याकरता त्यांनी मान्य तहसीलदार साहेबांना निवेदनसुद्धा देणार आहे. पाहत राहा कॅमेरामॅन निकू पावनीसह प्रवीण सारखं Chudamani News Portal.